शेळ्यांचा खुराक बघा, सोयाबीन खाते सध्या शेळ्या, तुम्हाला दिसत असेल बघा, सोयाबीन चालू आहे सोयाबीन. आता आमच्या इकडं सोयाबीन हे प्रमुख पीक आहे. प्रमुख म्हणजे कसं आहे, अं, जास्त प्रमाणामध्ये उत्पन्न पण होत असतं त्याचं, त्याच्यामुळेच मी सोयाबीन ठेवतो. आणि सवय आहे, जर तुमच्या जनावरांना सवय असेल तरच द्या, आणि जर नवीन नवीन देत असाल तर सावकाश सावकाश थोडं थोडं दे देण्यापासून सुरुवात करा. आता जर या शेळ्यांना मी मोठमोठ वंजळ वंजळ जरी दिलं तरी काय त्रास होणार नाही, यांना पोट वगैरे फुगणार नाही. इकडं पण या पाठी सोयाबीन, ॲग्रीवन फोर्टीचं मिनरल मिक्सचर आणि हिमालयाचं बत्तीसा पावडर, तीन मिक्स आहेत. सोयाबीन, ॲग्रीवन फोर्टीचं मिनरल मिक्सचर आणि हिमालयाचं बत्तीसा पावडर. गेल्या वेळी जो खुराक बनवलेला होता तो संपलेला आहे, त्याच्यामुळे आता सध्याला सोयाबीन चालू केलेला आहे. बघा कशी आहे कांती बोकड, मस्त आहे ना. हेच थोडंसं दाखवा वाटलं की मी खुराक कसा देतोय. सकाळचा खुराक आहे, सकाळचे सात आठ वाजले. आता अर्धा ते एक तास पहिले गुळी खाणार, नंतर पाणी पिणार, नंतर मी सुद्धा घराकडे जाणार. मग अकरा वाजेपर्यंत मी शांत बसणार. मग आल्याच्या नंतर फोर जी बुलेटचा एक, एक वैरण, मग नंतर मेथी घासची एक वैरण. सहसा मेथी घास संपलेला आहे आता. पार गेल्या शेळ्या. आणि शेळी गाभण आहे. स-, सर्व शेळ्यांना दूध आटवले जवळपास, पण ही नाही आटवली अजून, अजून आहे दूध. तर ठीक आहे. आणि Rebel Star Farm तेवढं सबस्क्राईब तेवढं करून घ्या, कारण मागचे पुढे पुढचे व्हिडिओ तुम्हाला येत असतात. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.